नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
2 दिवसापूर्वी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे रोहन पैठणकर या 22 इथल्या तरुणाला गोरक्षकाच्या नावाखाली काही झुंड प्रवृत्तीच्या 3 तरुणांनी उचलून नेलं, त्याला बेदम मारहाण केली. त्याच्या उजव्या डोळ्याखाली खूप मोठ्या प्रमाणात मारहाण झालेली आहे. त्याच्या चेस्टला प्रॉब्लेम आहे, घशाचा प्रॉब्लेम आहे, जेवण जात नाही. अशा क्रिटिकल परिस्थितीमध्ये तो आज ॲडमिट आहे GMC Akola येथे. मी आणि माझे सहकारी मित्र भीमराज सेनेचे राजूभाऊ ताठे जे मुंबईवर आले ते आणि त्यांची पूर्ण टीम आज त्या रोहनला पाहायला गेलो. परिस्थिती त्याची अत्यंत नाजूक आहे. मी स्वतः डॉक्टरांना भेटलो, डॉक्टरांना सांगितलं लवकरात लवकर परिस्थिती रिकव्हर झाली पाहिजे म्हणून सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला त्याला रेफर करायला सांगितलं. मात्र या निमित्तानं प्रश्न निर्माण होतो की जनावरं वाचवताना माणसं मारणारी जी ही अवलाद आहे, जी आता अलीकडच्या काळात फोफावते आहे, यांचा बंदोबस्त कसा करायचा? या नालायकांनी तो हिंदू आहे की मुस्लिम आहे की बौद्ध आहे या संशयावरून नाहक त्याला उचललं, त्याला बेदम मारहाण केलं, त्याला नागडं केलं आणि चुकून जर तो मुस्लिम असता तर त्याला यांनी जीवानं मारलं असतं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे मी स्वतः उद्या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना म्हणजे अजितदादांना याबाबत निवेदन करणार आहे की हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा. 3 आरोपी याच्यामध्ये आहेत, त्यातला एक आरोपी पकडला गेला आहे, 2 आरोपी अद्यापही फरार आहेत. त्या फरार आरोपी त्यांना लवकर शोधावं, यांना देशद्रोहाच्या नावाखाली यांना अटक करावी, नव्हे नव्हे तर यांना भर चौकात फासावर अटकवावं, एवढं कडक शासन यांना व्हावं. कारण जनावरं वाचवताना माणसं मारणारी ही प्रवृत्ती महाराष्ट्रात फोफावता कामा नये. आज रोहनची परिस्थिती नाजूक आहे, त्याच्या शरीर प्रकृती अत्यंत बिकट होत चाललेली आहे. एका गरीब घरातला एक मुलगा आहे. आम्ही सगळे सहकारी त्याच्यासोबत आहे. इतक्या लांबून राजू ताठे साहेब आले, त्यांचं पण मी आभार मानतो. पण या निमित्तानं जनावरं वाचवण्याच्या नादात माणसं मारणारी जी प्रवृत्ती आहे ती फार मोठ्या प्रमाणात डोकं वर काढते आहे. त्याला कठोरात कठोर शासन झालं पाहिजे अशी भूमिका शासनाकडे मी स्वतः मांडणार.
दादा, आज रुग्णालयाची परिस्थिती कशी होती?
रुग्णालयाची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. आउटसोर्सिंग ची पोरं, स्वच्छतेचं आउटसोर्सिंग आहे. स्वच्छतेचा आणि या GMCचा काही संबंध नाही, नंबर 1. दुसरी गोष्ट अशी, आकृतीबंध मंजूर करा असं वारंवार इथले डीन सांगत असतात. आकृतीबंध मंजूर नाही म्हणून अनेक पेशंट असे दिसले की स्वतः स्ट्रेचरवर त्यांना नेताना कोणी माणसं दिसते, मनुष्यबळच्या अभावी नातेवाईकच नेताना दिसतात. त्यामुळे अकोला ह्या GMCची परिस्थिती ही अत्यंत भयंकर आहे, भयावह आहे. याच्यावर सुद्धा म्हणजे मी काय फोटोग्राफ्स घेतलेले आहेत. आता ICU मध्ये आम्ही त्या पेशंटला भेटायला गेलो, पण दुरुदुरी ते ICU वाटत नाही. त्यातला AC बंद आहे, तिथले बेड अस्वच्छ आहेत. मी स्वतः याची गंभीर दखल घेतलेली आहे आणि उद्या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ साहेबांना ह्या गांभीर्याबाबत स्वतः मी सांगेल, ह्या सगळ्या गंभीर घटनेबाबत, आणि संबंधित GMC वर सुद्धा कारवाई करेल.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.